फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपला स्वागत आहे. आज आपण शिळ्या भातापासून 4 रेसिपी बनवणार आहोत. तर त्यासाठी आपला जो उरलेला शिळा भात असतो तो आपल्याला एकदा वाटीभर घ्यायचा आहे आणि तो मिक्सरच्या भांड्यात आपल्याला टाकून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि लगेचच आपल्याला त्याच्यात मिरच्या टाकायच्या, हिरव्या मिरच्या, 2 हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या, जास्त तिखट बनवायची नाही आहे रेसिपी आपल्याला, तर 2च हिरव्या मिरच्या टाकायच्या आपल्याला त्याच्यात. मग नंतर त्याच्यात अर्धी वाटी रवा आणि अर्धी वाटी आपल्याला बेसन पीठ टाकायचं आहे आणि पाव वाटी आपल्याला दही टाकायचं आहे. दही जास्त आंबट घ्यायचं नाही आहे, तर पावच वाटी टाकायचं आहे ते. आणि हे सगळं साहित्य आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. मीठ टाकून घेऊ चवीनुसार. आणि नंतर मग आपल्याला हे सगळं मिक्सरमध्ये व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं, थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि असं बॅटर तयार करायचं आहे त्याचं आपल्याला. आता थोडंसं पाणी टाकून घेऊ, जास्तही टाकायचं नाही, जास्त पातळ बनवायचं नाही, तर मीडियमच बनवायचं. त्याच्याने अगोदर थोडंसंच पाणी टाकायचं, नंतर जसं लागेल तसं घेऊ आपण. आणि हे मिक्सरमध्ये आपल्याला चांगलं फिरवून घ्यायचं आहे. मग आता मिक्सरमध्ये फिरवल्यानंतर बघू शकता तुम्ही त्याचं असं बॅटर तयार झालेलं आहे घट्टसर असं. मग ते आपल्याला एका भांड्यात काढून घ्यायचं आहे. मग आता हे भांड्यात काढून घेऊ आपण ते व्यवस्थित. आता हे बघू शकता असं मस्त आपलं हे त्याच्यात तयार झालं आहे. मग त्यात हिंग टाकायचं आहे चुटकीभर आणि एक इनोची पुडी ती त्याच्यात टाकून घ्यायची अशी. तुमच्याकडे इनो नसेल तर तुम्ही खाण्याचा सोडाही वापरू शकता, पण सोडा एक्सपायर झालेला नसेल हे चेक करून घ्या, फ्रेशवाला पाहिजे. आणि नंतर मग त्याच्यात त्या इनोवर किंवा सोड्यावर आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. थोडंसं चमच्याभर पाणी टाकायचं, म्हणजे ते लगेच फर्मेंट होईल अशा हिशोबाने पाणी टाकून घ्यायचे. आणि ही प्रोसेस करत असताना एका पातेल्यामध्ये आपण पाणी ठेवून घेतलेलं आहे, त्याच्यात जाळी ठेवून घेतलेली आणि ते गरम करायला ठेवलेलं आहे. आणि एक छोटा डब्बा घेतलेला आहे, त्याला आपण तेल लावून घेतलेलं आहे अगोदरच. आता कलरसाठी आपण त्याच्यात हळद टाकलेली पाव चमचा. व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि लगेचच मग हे इनो टाकून मिक्स झाल्याबरोबरच लगेच आपल्याला त्या भांड्यात ओतून घ्यायचं. याला अगोदरच आपण तेल लावून ठेवलेलं होतं या डब्याला, मग याच्यातच अगोदर लगेच हे बॅटर आपल्याला ओतून घ्यायचं आहे, जे आपण बनवलं आहे ते ओतून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. आणि मग लगेच आता ह्या पातीला जे आपण पाणी उकळलेलं आहे त्याच्यातच हा डब्बा लगेच आपल्याला ठेवून द्यायचा आहे आणि वरून त्याला झाकण ठेवायचं आहे. आणि कमीत कमी 10 ते 15 मिनटं आपल्याला हे चांगलं फुल गॅसवर वाफू द्यायचं आहे. मग आता 10-15 मिनटानंतर तुम्ही बघू शकता थंड झाल्यावर मग आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. आता हा डब्बा आपला थंड झालेला आहे, मग आपण हा काढून बाजूला ठेवून घेऊन त्याला वरून आपल्याला तडका द्यायचा आहे. आता तडका पॅन आपण तयार केलेले आहे, त्याच्यात ठेवलेले आहे गॅसवर, त्याच्यातच तेल टाकलेलं आहे, एक चमच्याभर पोह्यांच्या चमच्याभर तेल टाकलेलं आहे.
त्याच्यात आपल्याला मोहरी आणि कढीपत्ता फोडणीसाठी टाकून घ्यायचं आहे. चांगली कडकडीत फोडणी तयार करायची. आणि नंतर ही फोडणी आपण तो भाताचा ढोकळा बनवला आहे त्याच्यावर आपल्याला ही टाकून घ्यायची. या पद्धतीने अशी व्यवस्थित अशी टाकून घ्यायची. तर मस्त आपला हा भाताचा ढोकळा तयार झालेला आहे फ्रेंड्स. तुम्ही बघू शकता जो शिळा भात उरलेला असतो तर त्याच्यापासून मस्त आपली ही टेस्टी आणि हेल्दी रेसिपी आपली तयार झालेली. तर तुम्हाला कापून दाखवते मी, इतका छान असा स्पॉन्जी आणि एकदम सॉफ्ट असा आपला हा ढोकळा तयार झालेला आहे. तर मस्त असा एकदम छान असा तयार झाला आहे, जाळीदार एकदम छान असा ढोकळा तयार झालेला आहे. तर उरलेल्या भातापासून असा मस्त आपला हा स्पॉन्जी ढोकळा तयार झालेला आहे. बघू शकता एकदम छान असा एकदम जाळीदार असा मस्त ढोकळा तयार झालेला आहे. तर मग आता पुढची रेसिपी करू आपण. आता हे बाजूला ठेवून देऊ. पुन्हा मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यात एक वाटी भात टाकून घेतलेला आहे आपण. जो शिळा भात असतो तोच घेतलेला आहे. त्याच्यात मग पाव वाटी गूळ आणि नंतर मग त्याच्यातच आपल्याला गूळ टाकून झाल्यानंतर त्याच्यात वेलची पावडर टाकायची. तर 2 हिरवे वेलदोडे ते ठेचून घेतले मी आणि ते टाकून घेतलेले आणि एक वाटी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. आणि नंतर मग याच्यात आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. कमीत कमी कपभर पाणी आपल्याला याच्यात टाकून घ्यायचं आहे आणि मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. मग असं घट्टसर आपलं हे बॅटर तयार होतं. आता बघू शकता एकदम घट्टसर असं हे बॅटर तयार झालेलं आहे. मग याच्यातच आपल्याला आता हे व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. एकदा मिक्सरच्या भांड्याला लटकलेलं असतं ते पटकन निघत नाही, मग त्याच्याने वेळ लागतो. व्यवस्थित असं हे काढून घ्यायचं बोटाने. आणि नंतर मग त्या बॅटरमध्ये आपल्याला 2 चुटकीभर सोडा टाकायचा आहे. 2 चुटक्याबरोबर चुटकीमध्ये बसेल एवढा सोडा टाकायचा आहे. आणि हे बॅटर आपल्याला चांगलं असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढं चमच्याने मिक्स करता येईल तेवढं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे छान असं. तोपर्यंत मग आपण गॅसवर आपल्याला आप्पे पात्र गरम करायला ठेवायचे. मग आता हे बघू शकता हे बॅटर चांगलं असं घट्टसर पाहिजे, असं चमच्याने पडेल असं पाहिजे. मग आता हे आपण आप्पे पात्र गॅसवर ठेवलेलं आहे. मग त्याला तूप लावून घ्यायचं आहे. चारी साईडने आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. सगळ्या याला बॅटरला असं तूप लावून घेऊ, म्हणजे त्याच्यात आपलं हे चांगलं भिजायला अशा हिशोबाने तूप लावून घ्यायचं आहे, चांगलं ओलं होईल असं सगळ्या हिशोबाने. आणि नंतर मग आपण एक एक चमचा करून असं याच्यामध्ये हे साहित्य टाकून घ्यायचं आहे सगळं. तर हे बघू शकता या पद्धतीने असं सगळं टाकून घ्यायचं आहे. आणि कमी गॅसवर आपल्याला हे चांगलं भाजू द्यायचं आहे, कारण कमीच गॅसवर भाजायचं आहे, कारण तुम्ही जर फुल गॅसवर भाजले तर मग ते दोन साईडने चांगलं भाजले जाणार नाही, वरून जळेल आणि आतून कच्चंच राहील. मग झाकण ठेवून कमीत कमी 2 ते 3 मिनटं आपल्याला हे खरपूस भाजू द्यायचं आहे. आणि नंतर पुन्हा चाकूच्या साह्याने किंवा चमच्याच्या साह्याने असे उलटे पालटे करून घ्यायचे.
म्हणजे सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे चांगले भाजून घ्यायचे. आता हे पुन्हा सगळे उलटे करून घ्यायचे, एक एक करून आपण हे सगळं असे उलटे करून घेणार आहोत. म्हणजे दोन्ही साईडने असे सोनेरी रंग येईपर्यंत छान असे खरपूस भाजले जातील ते. बघू शकता एकदम छान असे उलटे झालेले मस्त. मग सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला पुन्हा 2 ते 3 मिनटं चांगले भाजू द्यायचे हे. तूप भरपूर सोडायचे, म्हणजे तूप सोडल्यामुळे ना हे चांगले असे व्यवस्थित असे खरपूस भाजून होतील ते. मग आता हे आपले सगळे भाजून झालेले. मग आता हे आपल्याला काढून घ्यायचे, एका प्लेटमध्ये आपण हे काढून घेऊ. तसे गरमागरम खायला पण खूप टेस्टी लागतात आणि तुम्ही मुलांना टिफिनला पण देऊ शकता. मग आता आपण तिसरी रेसिपी बनवणार आहोत भाताची. मग यासाठी कढईमध्ये आपण तेल टाकून घेतलेले, कढई गरम होऊ दिली. मग त्याच्यात मोहरी आणि जिऱ्याची फोडणी आपल्याला देऊन घ्यायची. मग हे दोन्ही तडतडले का त्याच्यातच आपल्याला कांद्याची पात, बारीक चिरलेली कांद्याची पात टाकलेली. तुमच्याकडे कांद्याची पात नसेल तर तुम्ही कांदा पण टाकू शकता, शिमला मिरची ज्या तुमच्या घरात भाज्या असेल त्या टाकू शकता. मी याच्यात शिमला मिरची, गाजर हे टाकलेलं आहे. मग आता हे परतून घ्यायचं आहे. टोमॅटो टाकलेला आहे, तो परतून घ्यायचा आहे थोडासा 2 ते 3 मिनटं. ज्या भाज्या असतील तुमच्याकडे त्या भाज्या आपल्याला चांगल्या परतून घ्यायच्या आहे. आता या भाज्या चांगल्या परतून झालेल्या आहे मस्त. मग त्याच्यात आपण अद्रक किसून टाकून घेऊ थोडंसं. अद्रकमुळे ना आपले या रेसिपीला चव अशी मस्त येणार आहे बघा. अद्रक, लसूण, थोडासा बारीक चिरलेला लसूणही आपण त्याच्यात टाकलेला आहे. मग गाजर टाकून घेऊ, तो पण परतवायचा आपल्याला चांगला. 1 ते 2 मिनटं जास्तही परतवायच्या नाही आहे, पाणी सोडेल असं नाही परतवायच्या. नंतर मग 1 वाटीभर सोयाबीन मी मिठाच्या पाण्यात, गरम पाण्यात भिजवून घेतलेले होते. मग ते सोयाबीन आपण त्याच्यात टाकून घ्यायचे आणि चांगले परतवून घ्यायचे. 1 ते 2 मिनटं चांगले परतवायचे. त्याच्यात मसाले टाकायचे, गरम मसाला, हळद, थोडंसं लाल तिखट टाकून घ्यायचे, मीठ टाकायचे आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचे हे. आणि नंतर एवढं सगळं असं व्यवस्थित असं परतून झाल्यानंतर फुल गॅसवर ही प्रोसेस करायची. मग जो आपला उरलेला भात आहे, शिळा भात, तर तुमच्याकडे कितीही असू दे, 1 वाटी असू नाही तर 2 वाटी असू. आता हा माझ्याकडे मी 1 वाटीची तुम्हाला प्रत्येक रेसिपी दाखवते. तर 1 वाटीभर भात आपण याच्यात टाकून घेतलेला आहे आणि मस्त हा फ्राय करायचा आहे. तर हा मस्त तुमचा रेडी झाला आहे सोयाबीन भात. तुम्ही याच्यात बिर्याणी मसाला पण ॲड करू शकता, म्हणजे याच्याने तुमच्या भाताची चव आहे ना एकदम अशी भन्नाट येईल आणि तुमचा उरलेला भात आहे ना कधीच वाया जाणार नाही. आणि वरून थोडासा असा लिंबाचा रस टाकून घ्यायचा. मग मस्त आपली ही सोयाबीन भाताची रेसिपी आपली तयार झाली फ्रेंड्स. तर अशी मस्त आपली ही गरमागरम तुम्ही नाश्त्याला किंवा मुलांच्या टिफिनला वगैरे देऊ शकता. मग आता लास्टची रेसिपी आपली आहे 4 नंबरची. त्याच्यात पुन्हा 1 वाटीभर आपल्याला भात घ्यायचा आहे उरलेला आणि त्याचं मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं. आणि या रात्रीच्या माझ्या भाज्या उरलेल्या होत्या, त्याच्यात कांद्याची पात आणि वांग्या बटाट्याची भाजी होती. तुमच्याकडे ज्या भाज्या असतील त्या तुम्ही त्याच्यात टाकू शकता आणि हे मिक्सरच्या भांड्यात आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आता या भाज्या पण माझ्या शिळ्याच होत्या, मग त्या मिक्सरच्या भांड्यात पाणी न टाकता आपल्याला वाटायचं आहे. मग असं घट्टसरच वाटायचं आहे.
म्हणजे भाज्या ज्या राहतात ना तर त्या आपल्या व्यवस्थित अशा मॅश होऊन जातात, कारण मॅशरने ना व्यवस्थित मॅश होत नाही, त्या मिक्सरमध्ये पटकन दळले जातात आणि वेळही वाचतो. तर अशा पद्धतीने मी या दळून झाल्यावर मी या वाटीत काढून घेतलेले. मग तुमच्याकडे जर भाज्या शिळ्या उरलेल्या नसतील, डाळ वगैरे बऱ्याच वेळेस डाळही उरलेली असते किंवा मग घरात जर काही भाजीपाला असेल तर तोही तुम्ही त्याच्यात किसून टाकू शकता. मग असं घट्टसर आपलं हे बॅटर तयार झालेले. मग याच्यातच आता मी गव्हाचं पीठ टाकणार आहे. एक वाटीभर गव्हाचं पीठ टाकायचं आहे आणि एक वाटी तांदळाचं पीठ टाकायचं आहे आणि हे सगळं आपल्याला चांगलं मिक्स करायचं आहे. मग याच्यातच अगोदर आता आपल्याला मसाले टाकून घ्यायचे. मिक्स करायच्या अगोदर त्याच्यात मसाले टाकायचे, मीठ टाकायचे चवीनुसार. मग ओवा टाकायचा आहे हातावर, थोडासा असा पाव चमचा ओवा घ्यायचा आहे, तो चांगला हातावर रगडून घ्यायचा आहे, म्हणजे त्याची स्मेल छान येते अशी मस्त. आणि ओवा टाकल्यानंतर लगेचच आपल्याला त्याच्यात लाल तिखट टाकून घ्यायचं. जसं तुम्हाला तिखट लागत असेल चवीनुसार तसं लाल तिखट हळद टाकून घ्यायची आणि व्यवस्थित असं हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. कोथिंबीर टाकून घ्यायची आणि व्यवस्थित असं हे अगोदर, कारण आपण ती भाज्या आणि ते भात टाकलेलं आहे ते अगोदरच ओलं असतं, मग हे पिठाला मावेल एवढंच आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि बाय चान्स तुमचं जर पीठ घट्ट वाटलं तर मग थोडंसं पाणी टाका, पण तसं गरज पडतच नाही पाण्याची. मग शक्यतो हे असंच भिजवून घ्या बिना पाण्याचं, म्हणजे ते व्यवस्थित बरोबर तेवढ्या बॅटरमध्ये पीठ असं चांगलं भिजलं जातं आपलं. मग नंतर तवा ठेवायचा आहे गॅसवर, त्याच्यावर तेल टाकून घ्यायचं आहे आणि गॅस कमी ठेवायचा आहे. तवा तापू द्यायचा आहे एकदा आणि गॅस कमी करून घ्यायचा आहे. मग उलटणीच्या साहाय्याने असं तेल फिरवून घ्यायचं आहे पूर्ण याला आणि नंतर मग आपण त्याच्यावर एक गोळा करून असा तो थापून घ्यायचा. थालीपीठ थापतो ना किंवा धपाटे म्हणतात, ते धपाट्यासारखं असं छोटंसं आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. असं पाण्याचा हात लावायचा आहे, प्रत्येक वेळेस थापताना पाण्याचा हात लावायचा आहे आणि पटापट असं पसरवून घ्यायचं. हे बोटांच्या साहाय्याने असं पसरवून घ्यायचे आणि छोटे छोटेच करायचे, म्हणजे ते व्यवस्थित असे खरपूस असे भाजले जातील. मग आपलं हे झालं भाताचं थालीपीठ, तर असं मस्त तयार होतं. मग कोणती पण तुम्ही यापैकी कोणतीही रेसिपी तुम्ही करू शकता आणि मस्त हे असे भाताचे प्रकार बनवून तुम्ही खाऊ शकता. म्हणजे तुमचा भात कधीच वाया जाणार नाही आणि शिळा भात खायचा पण तुम्हाला कंटाळा येणार नाही. आता हे झाकण ठेवून आपण 2 मिनटं चांगलं वाफू देऊ, म्हणजे चांगलं भाजू देऊ खरपूस होईपर्यंत. असं कमी गॅसवरच भाजू द्यायचं ते चांगलं आणि नंतर मग आपण ते उलथून घ्यायचे. मीडियम गॅसवर भाजलं ना मग दोन्ही तिन्ही साईडने आपलं हे चांगलं खरपूस असं भाजले जातं ते. मग आता झाकण काढून आपण हे उलटणीच्या साहाय्याने चांगलं उलथून घ्यायचे.
बघू शकता इतकी छान असं खरपूस आपलं हे भाजून झालेलं आहे दोन्ही साईडने आपल्याला. मग नंतर एक साईडने भाजताना मग थोडंसं मीडियम गॅस करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. मग आता हे काढून घेऊ प्लेटमध्ये. बघू शकता इतकं छान असं आपलं हे भाताचं थालीपीठ तयार झालेलं आहे. तर अशा आपण ह्या चार रेसिपी आज आपण भाताच्या बनवल्या आहे. तुम्ही बघू शकता हे आप्पे बनवले भाताचे, सोयाबीन राईस बनवलेला आहे. आता आप्पेही तुम्हाला तोडून दाखवते. बघू शकता आतून एकदम छान असे शिजलेले, एकदम सॉफ्ट असे तयार झालेले. शिवाय आपण थालीपीठ बनवलेलं आहे, ढोकळा बनवलेला आहे आणि सोयाबीन राईस बनवला आहे. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि उरलेल्या शिळ्या भाताचे हे चार प्रकार एक एक करून काय ना पण मग करून बघा. तोपर्यंत भेट.